नगर परिषदमध्ये घनकचऱ्याच्या संदर्भामध्ये लाखो रुपयाचा घोटाळा झालेला आहे. तो घोटाळा उघडकीस आणण्यासाठी गेल्या 3 दिवसापासून मी नगर परिषदच्या समोर अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहोत आणि शहरातील हजारो लोक इथे येऊन मला भेट देत आहेत, भेटून चालले आहे. आणि या राजुरा निर्वाचन क्षेत्राचे लाडके आमदार माननीय सुभाषभाऊ धोटे या ठिकाणी आज गडचांदूरला आले असता, त्यांचे धरणे आंदोलन होते, त्यासाठी आले असता त्यांचे धरणे आंदोलन आटपून मला एक आशा होती, या ठिकाणी येऊन मला भेट देतील अशी माझी आशा होती. परंतु आमदार साहेबांनी इथे हाकेच्या अंतरावर मी उपोषणाला बसून असताना त्यांनी मला भेटसुद्धा दिली नाही. अगदी या मेन रोडवरती मी माझं उपोषण सुरू आहे आणि ते साधी भेटसुद्धा दिली नाही मला. मला आशा होती की एक फार मोठे सुज्ञ आमदार म्हणून या ठिकाणी आमच्या निर्वाचन क्षेत्राला लाभले आहेत, त्यामुळे मला नक्की आशा होती की ते येऊन मला भेट देतील. परंतु कदाचित या गडचांदूर नगर परिषदमध्ये काँग्रेसची सत्ता असल्यामुळे मला शंका आहे, त्यामुळे ते मला भेट दिली नसावी.